का हो?
इकडे कुठे चालली?
तू रानात चालले. कोण पाहिजे तुम्हाला?
ओळखलं नाहीस?
नाही.
परत.
तू
सायली.
तू उज्ज्वला?
हा.
अगं कशी आहे तू?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी पण चांगली. काय करायला इकडं तू?
थोडस काम होतं म्हणून आलते इकडं. तू इथं काय करते?
मी रानात चालले.
अच्छा, तू रानात म्हणजे?
अगं रानात चालले खुरपायला, म्हणलं घरी शाळेत आहेत ना, रान हे घेऊन येते म्हणलं.
तू रानात खुरपती का?
हा, का ग?
तर तुझे तुझे स्वप्न खूप मोठे मोठे होते ना, की मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, मी असं करण, मी तसं करण, आणि तू आता इथंच?
हा, चल घरी चहा पाणी घेऊ.
नाही.
आणि तू कुठं असते? तू काय करते?
मी पुण्यामध्ये असते.
हो, पुण्यामध्ये?
मग.
हो का?
हा.
काय करते पुण्यात?
मी तर नाही काय करत, माझे मिस्टर असतात IT कंपनीमध्ये जॉबला आहेत. मग आमचं खूप मस्त आहे तिकडे.
हो का?
हो.
तुला ते रानबीन काय माहितीच नसेल मग असलं काही.
नाही ग, तिथून गेल्यापासून कसलं राहणं कसलं काय, काहीच नाही.
हो का?
हो, मस्त एन्जॉय.
काय भांडे लावाय असन, कपडे लावाय असन.
सगळ्यांना बाई आहे, मला काहीच काम करायची गरज नाही.
हो का?
हो मग.
इथं तर सगळं रानात चिखलात लोळायचं नाही का, आपल्या आपल्या घरी समजा. आणि आता तिकडं.
हा, तुझे तर स्वप्न लय मोठे होते ना, तर बघ ग, कोणाचं स्वप्न पूर्ण झालं?
हा, तेवढं तुझं स्वप्न नसताना पण पूर्ण झालं.
झालं का नाही? 3 BHK plot आहेत माझे, माहिती का?
काय?
3 BHK plot.
हो का?
आणि आणखीन प्रॉपर्टी पण खूप आहे आमची.
हम्म.
मग आणि तू तर शाळेमध्ये खूप ऍटिट्यूड दाखवत होतीस, कशी राहायचीस, आणि आता तू शेतकऱ्यासोबत लग्न केलंस. मला तर विश्वासच येत नाहीये तू केला असशील म्हणून.
कस काय?
तर आधी कशी राहायचीस ना तू, आणि आता तू कशी राहतीयस बघ ना तू.
तशीच राहते, आधी जशी राहत होते तशीच राहते इथं.
अगं नाही ना, खूप वेगळी झालीयस ते बघ. तुझ्या अंगाला मांस आहे का आधी?
तू पण लय जाडबीड झालीस मस्त.
मग.
काय तुला काय आयतच बसून खायचंय, तुला कशाचं काय काम आणि काय?
मला तुझं बघ ना कसं आहे तर.
हा, मग तेच ना.
मी तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय करते, लय भारी आहे माझं तर.
मग फिरायला बिरायला जातो तुम्ही मस्त.
मग रोज जातो आम्ही फिरायला.
हा का? तू आज एकटी झाली?
एक दिवस खाडा नाही. नाही, मिस्टर कामाला आहेत ना, त्याच्यामुळे त्यांचं येणं झालं नाही, म्हणून मीच आले.
हो का? इकडे कुठं आलत मग?
थोडं काम होतं म्हणून आलते.
बरं झालंय गप्पा. चला रानात.
हे कोण आहेत?
ए, नवरा आहे.
छान आहेत, करा मस्त शेतात काम मग.
हा, ते तर आमचे रोजचेच आहेत.
त्यात काय अडचण आहे शेतात काम करायला?
अडचण तर काहीच नाहीये.
हा.
आता तुम्ही काय करता?
मी काहीच करत नाही, मी घरी असते.
असे होय. मग तुम्ही काय करत नाही तरी तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही जरा जास्तच गर्व ऍटिट्यूड दाखवता असं वाटत नाही तुम्हाला?
गर्व आहेच.
आहे ना?
हो.
करता काय तुम्ही?
मी घरी माझे मिस्टर कमवतात.
पण दुसऱ्या जीवा जगता ना.
दुसऱ्याच्या कशाला, स्वतःच्या नवऱ्याच्या जीवावर जगते.
बरं, स्वतःच नवरा काय करतो तुमचा?
काम करतो.
काम कुठं?
मग IT कंपनीमध्ये आहे तो.
IT company. आणि त्या IT कंपनीत कसं लागले माहिती का?
कसे लागले?
म्हणजे शिक्षण काय झालंय त्यांचं? काय शिकले?
भरपूर शिक्षण झालेलं त्यांचं.
नाही, भरपूर तर होतच कुणाचं पण, पण काय शिकून त्या IT कंपनीत लागले?
मग काय शिकून म्हणजे काहीतरी कोर्स त्यांनी केला असेल म्हणूनच लागले असते ना तिथून.
कोणता कोर्स केलता? डिग्री डिग्री कोणती घेतली होती?
तुला माहित नाही का काही?
हा, मला नाही माहिती, पण आहे ते IT कंपनीमध्ये म्हणून
तुला माहित नाही काय? कस काय नाही?
अरे कायला काय, ह्यांचं नाव आहे ना, तो माझा लांबून मित्रच लागतो.
हो का?
कशाच IT कंपनीत कामाला आहे? त्यांनी केला ITI आणि तिथे 17-18 हजार रुपये पगाराने पुण्यात काम करतो. बरं, तो काम करतोय ह्या गोष्टीचा आपल्याला कमीपणा नाही दाखवायचा. तुम्ही गावाकडे एवढा मोठेपणा करून गाजवता. 17-18 हजार रुपयांनी तुम्ही काम करता तरी पण एवढा म्हणजे ऍटिट्यूड दाखवायला लागला की जसं काय त्यांना 1,80,000 1,90,000 रुपये पगार आहे, म्हणजे कमीत कमी 10 पट तरी पगार आहे जीव भेटतो त्याच्यापेक्षा. सॉफ्टवेअर इंजिनियर झाल्याच्या नंतर IT कंपनीत लोक जातात, बाकीचे काय डिग्री घेतल्याच्या नंतर IT कंपनीत जातात. त्याने ITI केलता, त्याला कशाला घेतलं IT कंपनीत?
आहेत म्हणून म्हणलं मी.
अहो पण खोटं कशाला बोलता? तिला काय चिडवता? आमच्याकडे शेती आणि आम्ही शेती करतो म्हणून कमी येतोय.
महिन्याला 18 10,000 रुपये आम्ही रोज घेतो.
बरं, तिची बळजबरी नाही, तिची चॉईस आहे. तिने शेतकऱ्यासोबत तिने लग्न केलं, ही तिची चॉईस आहे, तेव्हा थोडीच बळजबरी झाली. आणि तुम्ही फ्लॅटचं ते सांगता, सगळे EMI चालू आहे तुमचे. आता आयुष्य तुमचं संपलं का तरी त्याची EMI फिटते का नाही काही नाही. आणि ते फ्लॅट आम्ही डायरेक्ट अशी एकरची एकर विकत घेत होतो.
हम्म.
आणि आमचा इन्कमचा विषय असेल ना तर तुमचं वर्षाचं इन्कम जेवढे 18,000 त्याच्यापेक्षा जास्त आमचं महिन्यालाच निघत आमच्या शेतामधून. आमच्या सगळ्या प्रकारची पिकं येतं. आणि मी शेती करतोय म्हणजे मी गावडोळी असातला भाग नाही, माझी पण BSc agri झाली, पण मला शेती चांगल्या पद्धतीने करता यावी म्हणून मी BSc agri केली, नोकरी लागण्यासाठी नाही केली. आणि हे असं दाखवायचं नाही असं ऍटिट्यूड जे आहे ना आपल्याकडे आहे, गरजेवेळी ते दिसलं पाहिजे. दुसऱ्यांना कमी दाखवण्यासाठी आपण पैसा कमवत नाही आणि आपण शिकत नाही, तर सगळ्यांना सामावून घेण्यासाठीच आपण शिकतो. चल बघ जरा लवकर, उशीर झाला बा रानात जायला आज.
हम्म.
ए
काय?
तुझी त्या दिवशीची मैत्रीण, माझा मित्र.
हा, मी तेच म्हणते ते आता तुम्हाला.
ते तोंड लपित का आपल्यापासून?
ते काय.
आहे का नाही वैभव?
उज्ज्वला.
अय वैभव.
हा, काय म्हणतो बोल.
त्याला काय करता?
अरे काय नाही, ते गाडीचं पेट्रोल संपलंय माझ्या.
पेट्रोल संपलं वय?
हा.
गाडी नवी खाटन पेट्रोल संपवून देत असते वय?
काय पेट्रोल टाकलं नाही येताना मला लक्षातच नाही.
IT कंपनीत कामाला का तू पेट्रोल संपवून देत असतील का?
अगं पण ते फोर व्हीलर कुठे गेले? ही गाडी कशाला?
पंक्चर झाली ती.
पंक्चर झाले.
फोर व्हीलर आमची पंक्चर झाली.
तुम्हाला काय कमी आहे? 2 मिनिटांमध्ये पंक्चर काढते आहे की नाही हो?
हा.
आता ती घरी ये तिकडं.
अरे मग आता फोर व्हीलर आणि तुमच्याकडे टू व्हीलर आणि मग ते बॅलन्स ठेवायला तुम्हाला कळत नाही काय? टायर बिअर चांगले टाकायची त्या गाड्यांना. हा हा
बाकी आहे सगळं चांगलं ह्याला, हेच पेट्रोल संपले, टायर बिअर सगळे सगळे नवे आहेत सगळे टायर, पेट्रोल संपलं.
असं आहे.
कुठं चालू होते इकडं?
आम्ही होय, आम्ही चाललो होतो इकडं.
हो का?
हम्म.
इकडे कुणीकडे?
इकडं चाललो होतो, म्हणलं जावं इकडं.
इकडे कुठे चालला?
लग्नाला चाललो होतो.
असं आहे बे.
हा, पाहुण्याच लग्न होतं, लग्नाला चाललो.
हा.
ए मध्येच कुठं झाला, पेट्रोलच संपलं गाडीचं.
असं आहे बे.
आता काय कसं जावं काय मला तर काय कळलं आता.
त्या दिवशी वहिनीची पडली होती गाठ.
हम्म.
कधी?
परवा दिवशी.
असं आहे. हम्म.
ती काय ह्या दोघीचं चाललं होतं बोलणं.
हम्म.
त्यांना आपली ओळख माहितीच नाही.
हा हा.
त्यांना वाटलं आपली ओळखच नाही.
हम्म.
त्या म्हणत होत्या IT कंपनीत कामाला आहे माझा नवरा,
हा.
आयला उशीर होतोय आपल्याला ह्याला लग्नाला जायला.
पुण्याला फ्लॅट बीट घेतले ते.
हा ना,
अरे काय IT कंपनीत कामाला आहे म्हणत होत्या.
काय म्हणला?
चला.
हा ना, लग्न
अगं थांब की, त्या दिवशीच सांगितलं सांगते की.
अगं लग्न लागायचं तर
लग्न लागायचं परत
तुमच्या
उशीर होईल लय.
आपलं.
गाडीतलं पेट्रोल संपलं, कसं जाणार आहे तुम्ही?
बजावून सांगून
ना असंच नेतो आम्ही, जाऊ दे.
आणि फ्लॅट कुठं कुठं घेतले तो? पुण्यात?
कोणचे
पुण्यात
चला ना, उशीर होतोय.
तीन मजली आहे म्हणा फ्लॅट तुमचा आहे की नाही?
फ्लॅट नसतो, तीन मजली बिल्डिंग असती.
ती म्हणली की त्या दिवशी,
ते तीन मजली बिल्डिंग मध्ये फ्लॅट आहे म्हणली का? फ्लॅट असतो तीन मजली.
ती म्हणली की बाय म्हणून मला.
फ्लॅटच नाही, तसं नाही काय बा फ्लॅटचं काय.
चला बरं, उशीर होतोय, नंतर बोलू ह्यांना. चला आपलं,
तसं नाही काय.
त्यांनी तर तुमचे लय गुणगान गायले.
चला ना,
तुला माहिती नाही का? सांगायची काय आता गरज आहे तुला?
हा ना.
मित्रच नाहीत काय आपण?
हा.
हा, काय सांगितलं?
उशीर होतोय, चला ना, चला.
लयच गडबडीला आलात बा.
हम्म.
बरं चला, चहा पिऊन जा घरी.
नको नको चहा, चला
चहा नको आता, जातो आम्ही, जाऊ द्या.
अगं चल ना. अगं शेतकऱ्याचा चहा पिल्यावर काय होत नसतंय.
नको चहा, नको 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 चहा, आम्हाला जायचं लग्नाला.
आता डकली डकली कवर जातात, पंप पण नाही जवळ. माझ्या गाडीतलं काढून देतो पेट्रोल थोडं, चला.
नाही नेतो आम्ही डबा. नको नको आम्हाला,
हा माझ्या गाडीतलं.
कुठं तुझ्या गाडीतलं?
हा.
नको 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 आपल्याला.
त्या गाडीतलं नाही गेलो असतो आम्ही.
अरे काय लागा मित्र आहे. अरे का तुम्ही असं का मन मन मारून मन मारून करायला लागले, मलाच कळा ना काही. हा अरे जे आहे ते रिअल रिअल सांगायचं, रिअल जगायचं. हा असं थोडंच आहे. आता मला माहिती आहे, तू ITI केलाय, तू तिकडे तू कामाला आहे, ऐका ना, मग पगार कमी आहे काय म्हणून हे झाकायची गरज नाही. तू काय माझ्या घरी आला म्हणून तुला काय अडचण आहे का? पहिला आपण सतत सोबतच असायचो ना, असं थोडंच आहे. आणि वहिनीने त्या दिवशी मला मोठेपण हाणला, पण मी त्या दिवशी सोडून दिलता तसा बी. तू का आता उगा चेष्टेचा मस्करीचा भाग आहे म्हणून बोललो उग. हो वहिनी.
चल चल.
बर चला.
चला हो, चला
चला.
चला, माझ्या गाडीतलं पेट्रोल टाकून देतो.
बरं, चला. नको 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 नको, आम्ही जातो. नको
हा
गाडीत पेट्रोल तर टाकावं लागेल ना आपल्या.
नको, आम्ही जातो. नको टाकू पुढं, नको
का देतो ना माझ्या गाडीतलं
पुढं
नको नको,
काढून.
अगं म्हणलं ना तुला शेतकऱ्याचा चहा
इकडे नाही ना, तर कुठं आता?
आता गाडी
पिल्यावर काय होत नसतं, चल.
तसं काही नाही, पण नको होय. चला हो.
बरं आता काय करू आपण? गाडी तिथपर्यंत कुठं लावेल तो गाडी?
गाडी घरी येईल ना.
मग आता तिथपर्यंत गाडी मी ढकलीत नेतो, मग तिथं पेट्रोल दे, मग आम्ही जातो पुढं आता.
चालते चालते चालते, चला घे.
चला.
कशाला घेता?
त्या दिवशी तर लय मोठमोठ्या बाता मारत होते, आहे का नाही?
हा.
हे असंच होतं, माणसानं जे आहे ना ते बोललं पाहिजे. असं मोठ्या मोठ्या बाता मारल्या का हे असं होतं, मग असं माणसात वागायचे ना वांदे होते.
नाही तर काय.
तर त्याच्यामुळं पुढार पण जास्त हाणायचं नाही आणि जास्त मोठ्या गोष्टी बोलायचं नाही. आपण जसे आहेत ना तसेच दाखवायचे, म्हणजे परत अडचण येत नाही.
काय.
आले की नाही? अरे यार चला ना.
हा आलो आलो, चला.
कुठं चला?
आता ते पेट्रोल देतो म्हणले ना, चल ना मग आता.
त्यांच्या घरी कशाला जायचंय?
मग
त्या दिवशी ती वाटत भेटली होती मला, आणि मी तिला काही काही म्हणजे आपल्या गप्पा मारल्या तिला, आमचं घर असंच आहे, आमचं घर तसंच आहे, तुम्ही कामाला आहेत म्हणून सांगितलंय. आणि त्यांना काय माहिती तुम्ही कामाला पण नाही, तर तुम्हाला कामावून काढून टाकलं आणि किरायच्या घरात राहतो म्हणून आपण.
आपण तुला कोणी गप्पा मारायला सांगितल्या होत्या का? हा?
मला काय माहिती, मी मारले तिला, बोलले मी तसं.
इथं आपले खायचे वांदे इथं तू असे, तुला ना असली लयच घाण सवय, नुसते असे बड्या बड्या नुसते बात्या मारते आणि हे करते.
हा मलाच घास नाही, मी सांगते मग मी असं आहे म्हणून तसं आहे म्हणून.
जे माणसाने जे काय रिअल परिस्थिती ते त्यांना सांगायला पाहिजे तू आता. त्याच्यामुळे तुला आता त्यांचीच जायला हे वाटायला लागलं का?
मी नाही येणार तिथं, नाही जायचं तिथं.
चल आता गपचूप.
ऐका ना, आणि आपणच आता शेती केली तर किती भारी वाटेल ना.
तुला एवढ्या बड्या बड्या गोष्टी सांगायचं काय? काय सांगितलं त्यांना एवढ्या गोष्टी? हा,
हेच तुम्ही मोठ्या कंपनीत आहेत, कामाला आहेत, असं तसं सांगितलं होतं मी तिला.
आणि तो काय काय सांगितलं त्यांना?
अहो मी म्हणलं काय 3 BHK flat आहे आम्हाला, परत तुम्ही मोठ्या जॉबला आहेत, असं मी तिला काही पण सांगितलं माहिती का.
म्हणजे आपलं पुण्यामध्ये, म्हणजे पुण्यामध्ये आपलं 3 BHK flat आहे.
मला काय माहिती तुमचा मित्र आहे म्हणून ते. हा, आणि तुम्ही IT कंपनीमध्ये आहात म्हणून असं नाही का, आणि मी काहीच करत नाही म्हणलं काम.
अजून मी आज सांगितलं होतं.
हा
तुला नसते उद्योग करायला कोण सांगतो? मला काय कळतच नाही बाबा. मग उगाच तिथं गेली आणि हुशारीच्या बाता मारत गेली.
मला काय माहिती तुमचा मित्र ते आहे म्हणून, मला माहिती होय.
इथं काय म्हणतात आपले खायचे वांदे आहेत आपल्याला, इथं आता गाडीत आपल्या पेट्रोल नाही.
ती मला लय शायनिंग मारत होती माहिती का, म्हणून मी तिला टोमणं मारलं होतं.
मग त्याच्यामुळे तू सांगितलं. मग तुझी ते हे गप्पा मारायची सवय जातच नाही बाबा. तू कशाला गप्पा हाणायची त्यांना?
तिनं मला लय शायनिंग मारली होती म्हणून मी थोडस तिला, मला काय माहिती तुमचा मित्र आहे म्हणून ते.
आता तो माझा मित्र आहे, तो त्याला सगळं माहिती माझ्याबद्दलच सगळं हे. आणि तुला तिथं जात नको हे आणते उगं मोका मोकारच आपलं फुगीरीत नुसते गप्पा हाणायची मोकार उगा आता. चल आता, चल आता पेट्रोल टाकू.
जायचं नाही त्यांच्या घरी, मी सांगते, मी येणार नाही, मी नाही येणार बघा त्यांच्या घरी.